मुंबईकरांसाठी तीन दिवस रेल्वे प्रवास जिकारीचा ठरणार आहे. मध्य रेल्वेने शुक्रवार मध्यरात्री साडेबारा पासून महामेगा ब्लॉकला सुरुवात केली आहे. तब्बल त्रेसष्ट तासांचा हा मेगा ब्लॉक आहे. रविवारी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. त्यामुळे या दिवसात गरज नसेल तर रेल्वे प्रवास टाळण्याचे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आले आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील दहा आणि अकरा क्रमांकाच्या फलाटाची लांबी वाढवण्यात येत आहे. तसेच ठाणे स्थानकावरील पाच आणि सहा फलाट क्रमांकाची रुंदी वाढवण्यासाठी हा विशेष ब्लॉक घेण्यात आला आहे. या ब्लॉक दरम्यान तब्बल नऊशे तीस लोकल गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. तसेच बहात्तर एक्सप्रेस रद्द केल्या आहेत. शेकडोंच्या संख्येने लोकल शॉर्ट टर्मिनेट करण्यात आल्या आहेत. रेल्वेचा मेगा ब्लॉक सुरू होताच पहाटेपासून रेल्वे स्थानकावर दिसणारी गर्दी दिसत नाही. कल्याण डोंबिवली रेल्वे स्टेशनवर शुकशुकाट आहे. रेल्वे प्रशासनाकडून ठाणे ते सीएसटी दरम्यान तीन दिवसांचा जम्बो मेगा ब्लॉक आहे. शुक्रवारी मध्यरात्री बारा वाजल्यापासून सुरू असलेला मेगा ब्लॉक रविवारी दुपारपर्यंत सुरू राहणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकात फलाट क्रमांक दहा आणि अकरा तर ठाणे रेल्वे स्थानकात फलाट क्रमांक पाच आणि सहाचे रुंदीकरणाचे काम सुरू असल्याने जम्बो मेगा ब्लॉक घेतला आहे. मध्य रेल्वे लोकलच्या एकूण नऊशे तीस फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. शुक्रवारी एकशे एकसष्ट, शनिवारी पाचशे चौतीस, रविवारी दोनशे पस्तीस लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. सगळ्यात मोठा म्हणजे त्रेसष्ट तासांचा जम्बो मेगा ब्लॉक असून आवश्यकता असल्यास रेल्वेचा प्रवास करा असे आवाहन रेल्वे प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. रेल्वे प्रशासनाच्या आवाहनानंतर अनेक कंपन्यांनी कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम करण्याच्या सूचना आपल्या कर्मचाऱ्यांना दिल्या आहेत. दुसरीकडे ज्या कंपन्यांनी सुट्टी दिल्या नाहीत किंवा अत्यावश्यक सेवेमध्ये काम करणारे पोलीस, पालिका कर्मचाऱ्यांसह शासकीय कर्मचारी स्टेशन परिसरातून रेल्वेचा प्रवास करताना दिसत आहे. मात्र नेहमी गजबजलेली गर्दीचे स्टेशन म्हणून ओळखले जाणारे रेल्वे स्टेशनवर आज शुकशुकाट पसरला आहे. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील फलाटांच्या विस्तारीकरणाच्या कामामुळे अनेक रेल्वे गाड्या रद्द केल्या आहेत. यामुळे पुण्याहून मुंबईकडे जाण्यासाठी चाळीस जादा बसेस सोडण्यात आल्या आहेत. रेल्वे गाड्या रद्द असल्याने एसटीवर प्रवाशांचा ताण पडणार आहे. त्यामुळे एसटी महामंडळाच्या पुणे विभागाकडून जादा गाडीचं नियोजन करण्यात आलं आहे. मुंबईसाठी पुणे स्टेशन येथून चाळीस जादा बसेस सोडण्यात येणार आहे.
नाही, आणि ना कसं पाहिजे, नियोजन व्यवस्थित केलं पाहिजे. इथे कोणतरी अधिकारी उभे राहिले पाहिजे होते आणि त्यांनी व्यवस्थितमध्ये बस सोडण्या वगैरे, पुढे का ट्रॅफिक अडकलाय त्याच्यावर पण लक्ष दिलं पाहिजे होतं. हे काहीच नाहीये, काहीच नाहीये. इतर वेळेला बस तरी असतात, आज तर बसच नाही दिसत आहेत, कारण सगळ्या बसेस ट्रॅफिकमध्ये आहे. आता आमचे जे मित्र लोक आहेत ते पण तिकडून फोन करतात की आम्ही पण अडकलो इकडे ट्रॅफिकमध्ये वगैरे, सगळीकडे कामच चालू आहे, त्याचं काही नाहीये. मग एवढं सगळं काम करायचं होतं, आता रेल्वे बंद होतं, तर सगळं नियोजन पहिलंच केलं पाहिजे होतं व्यवस्थित. आता त्याच्यामध्ये सर्वसामान्य जे खाजगी क्षेत्रातला नोकर आहे त्याचं पूर्णतः नुकसान आहे. गव्हर्नमेंटवाले त्यांना पैसे भेटतील, सगळं पगार मिळून मिळेल, पण खाजगी क्षेत्रावाल्यांचं काय आहे, त्यांना तर काहीच मिळणार नाही.
हा, बोला ना. जवळजवळ दोन तास झाले इथं प्र अं, बसची वाट पाहत आहे, बस काही येत नाहीये. आणि प्रशासनाने जे आम्हाला आश्वासन दिलं होतं की पब्लिकला की बाबा बसेस जादा सोडू, लोकल फेल गेले, लोकल तर मेगा ब्लॉक असल्यामुळे. तर इथं तर काहीच नाही आहे. दोन तास झाले पब्लिक, हे बघा तुम्ही सगळे की दोन तास झाले उभे आहेत. मग हे प्रशासन फेल आहे ना यात, तुम्ही सांगा ना मला. हां, मग आम्ही काय करायचं? जॉबला जायचं नाही का? का प्रशासन आम्हाला भरून देणार आहे का काय? हां.
Maharashtra TV twenty four साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.